तुला चिप्स दादाला आण ना.
दादा तुझ दादे बाई बाई दादा ये कधी दादा
आणायचंच.
ये दादा
मम्मी बघ कशी पाणी भरते.
आई
लेटून आलो मग जाऊ आपण.
चिप
हा
चॉकलेट खा चिप
हा आणू आणू. हा मी आलो.
चॉकलेट खा बहिणी खोकोय
चालेल. कशी वाटली काय करते तू? बाटल्या भरती का? हा बाटल्या भरती. हा जातो जाऊ ना, थोडं 5 मिनिटं तरी थांब. कशी रुसली परो. ए पोरगी जाते तिकडे, रुसली तिकडे जाऊन बसली. ए परी कुठे? परी काय करते बघ. काय करते बाय? चिप्स खावाच लागते. चिप्स खायचे म्हणते. चिप्स खायचे? जाऊ. चिप्स खायचे, चिप्स खायचे. चल ना मग, चाललो चिप्स आणायला. आता तो दुकानामध्ये चिप्स घेऊन येतो तिला, परीला. मग जातो दुकानामध्ये. थांब, पळू नको. काही मागत तू तुला काय घ्यायचं? चिप्स, सिंपल चिप्स. चालव शेट. हा चिप्स घ्यायची? कुई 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 घ्यायची.
मम्मी पापा कोको दे पायोज कोको खा
हा चिप्स द्या ना आम्हाला. कुरकुरे हे ना, कुरकुरे पाहिजे ना. हा कुरकुरे द्या.
कोको
हा कुरकुरे एक द्या. कुरकुरे घेतात ते बघ आपल्याला.
हा कोको दादा दे एक बाई
हा हा दादाला नाही घ्यायचं.
दादा दादा त्या माकी पैसा आहे पप्पा काय को
हो दार राहिले बरं का.
पैसा
काय झालं?
मम्मी दादा दादा.
हम्म. बस बस.
पैसा तुझ पैसा माफी नाही.
आता घरी जायचं ना आपल्याला?
गाई.
हा, घरी जाऊ.
गाई.
असं रडलं की पप्पाने कुरकुरे चिप्स आणलं.
दे.
मला किती टाइम जातो माझा दिवसभर? काय असतो का नसतो रे? वेळ घाली ती माझा मोकर आहे पोरगी. तहान लागलेले, लई अवघड आहे पोरीचा. माझा अर्धा तास रोजचा हिच्यासाठीच जातो, पोरीसाठी. सकाळी मानानी मँगोची बाटली आणि हे आणलं बिस्किट पुडा. हो, हॅप्पी हॅप्पी. नंतर काय म्हणले, नाही मला चिप्सच पाहिजे. इतका अवघड आहे. आणि ही त्याला सपोर्ट देते ही तिची आई. हा ना म्हणते, काय होते, पोरगी आहे तुमची. आणि हिला जा म्हणलं की जात नाही. हिला म्हणलं 10 रुपये देतो, 10-20 रुपये घेऊन ये. चला आता सगळं उरकलंय घरचं, आता जातो दुकानामध्ये. त्याला लय पाणी देऊ नको का, सर्दी होईल. ऐ सर्दी होईल, सर्दी. लय गार नको पाणी देऊ परीला, सर्दी होईल. लय गार पाणी पिलं का सर्दी होते परत मग. ते होय ऐ ते शर्ट लयच कडक दिसते, काढून ठेवू का? लयच कडक दिसते, काढून
राहू दे ना.
लयच कडक दिसतंय दुकानात.